बाई, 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 सोनूच पप्पा, काय नादर मुकुट आहे हो हे.
हाव ना, खरंच पाय ना. आणि हे बी पाय, इकडे बी पाय आणि सगळीकडेच पाय तू. सोन्या, दाखव रे. बापा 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 बापा, काय माल आहे या दुकानामध्ये महालक्ष्म्याचा.
बाई, सोनूचे पप्पा, किती नादर आहे लगे. सोनूच पप्पा, मला ह्याच घ्यायच्या बाई.
ह्याच घेती का मग? पण ह्या काऊन घ्यायच्या?
अहो, त्याची नाक डोळे पहा ना, किती तीर आहे.
तर मंडळी, आपण येले Ambar decoration and photo frame, Chhatrapati Shivaji महाराजाच्या कमानीजवळ आहे, शहीद भगतसिंग चौक, सिल्लोड. इथं तुम्हाला महालक्ष्मी आणि महालक्ष्मी डेकोरेशनचं सगळं सामान भेटल, A to Z. महालक्ष्म्याचे सगळ्या प्रकारचे मुखवटे आणि खास करून अमरावती पॅटर्न मुखवटे. त्याच्यानंतर महालक्ष्मीचे हात, कोठ्या आसन, अल्युमिनियम कोठी, फायबर बॉडी, POP body, हात, डेकोरेशनचं सगळं सामान, हार, दागिने, सगळंच्या सगळं A to Z. ह्या अल्युमिनियम कोठ्या आहे पहा आणि महालक्ष्म्यांची फिनिशिंग पहा किती मस्त येतं, एकदम सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह. तर महालक्ष्म्याचं काही बी सामान घ्यायचं असलं तुम्हाला तर नाव लक्षात ठेवा, Ambar decoration and photo frame, Shaheed Bhagat Singh Chowk, Chhatrapati Shivaji महाराजाच्या कमानीजवळ, सिल्लोड. तर एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.